छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत. शिवरायांचं कर्तृत्व हे कोणत्याही जाती धर्माच्या पलीकडे आहे. मुळात शिवरायांची भक्ती करण्यासाठी जाती धर्माच्या शिक्क्याची गरज नाही, त्यासाठी मनात शिवराय साठवता आले पाहिजेत. याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुंबईत राहणारे मध्यमवर्गीय कुटुंबातील मेहबूब मदुनावर. मेहबूबजी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया परिसरात दिवसभर टोप्या विकण्याचं काम करून आपला आणि आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. पण घरची परिस्थिती हालाकीची असली तरी मेहबूबभाईंचं शिवरायांप्रती असणारं प्रेम असामान्य आहे. दररोज संध्याकाळी मेहबूबभाई नौबत वाजवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला मानवंदना देत असतात. मुळात नौबत वाजवून शिवरायांना मानवंदना देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळेच सरकार महाराष्ट्राच्या गादीवर बसलंय. पण सरकार त्यांचं कर्तव्य पार पाडणं सोडा, मेहबूबभाईंना साधं मानधनही देत नाही. एन डी टी व्ही मराठी या वृत्तवाहिनीने याबाबत एक विशेष व्हिडिओ करत शिवजयंतीच्या औचित्याने मेहबूबभाईंचं शिवप्रेम जगासमोर मांडलं आणि लगोलग मेहबूबभाईंच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज एक एन डी टी व्हीमध्ये बातमी बघितली, अप्रतिम बातमी आहे. तिथे मेहबूबबाई नावाचे चर्चगेटला गेटवे ऑफ इंडियाच्या समोर एक व्यक्ती आहे जी दिवसा टोप्या विकते आणि टोपी विकल्यानंतर संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर तिथे एक नौबत आहे जी आज गेले कित्येक वर्ष संध्याकाळी तिन्ही सांज झाली का ती ती नौबत वाजवतात, शिवाजी महाराजांचं ते आरोळी हे करतात, महाराजांचा विजय करतात आणि ती नौबत वाजवतात. हा सातत्याने गेले कित्येक वर्ष मेहबूबभाई हा कार्यक्रम करतायत. जातीने मुसलमान असल्यामुळे त्याला हे नाहीये, परंतु शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माझं काहीतरी योगदान असणार आणि म्हणून हे हे नौबत वाजवण्याचं पुण्यवान काम माझ्या आयुष्यामध्ये मला आलं, अशी त्यांची धारणा, अशी त्यांची भावना आहे. आणि हे सातत्याने ते म्हणत होते. मी त्यांच्याबरोबर फोनवर जेव्हा बोललो तेव्हा ते खूप अत्यंत अत्यंत आनंदाने ते सांगत होते. आणि म्हणून नंतर असं कळलं की ते वाजवतात, ते जे नौबत वाजवतात त्यांना मानधन सरकार देत नाही. मला माहित नाही सरकारचे काय नियम असतील किंवा काय नाही. ह्या मेहबूबभाईंना उद्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राज ठाकरे साहेबांच्या आदेशाने आम्ही दर महिना त्यांना एक मानधन चालू करणार. उद्या दर महिना मनसेतर्फे त्यांना या या कामाचं, या कार्यासाठी ते जे इतकं चांगलं योगदान करतायत त्याच्या कार्यासाठी दर महिना आम्ही त्यांना एक मानधन देऊ. ह्याच्याकरताच मी आज व्हिडिओ करतो की मेहबूबभाई खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय. छत्रपती शिवाजी महाराजांची अशा पद्धतीची सेवा ही देखील एक नवीन पद्धतीने आम्ही आज तुमची ह्या एन डी टी व्हीच्या माध्यमातून बघितली. मी तुमचं मनपूर्वक शुभेच्छा आणि आभार मानतो की खूप चांगली तुम्ही सेवा करताय. धन्यवाद.
मेहबूब भाईंना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत दर महिन्याला मानधन देण्याची घोषणा मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी केली. यामधून छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याही जाती धर्मापेक्षा मोठे आहेत आणि त्यांची सेवा करणारा प्रत्येक जण या महाराष्ट्राचा आणि छत्रपती शिवरायांचा सेवेकरी आहे ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. मनसे सोशलकडून मेहबूब भाईंच्या या शिवप्रेमाला मानाचा मुजरा.